नमस्कार. आज आपण खऱ्या अर्थानं खरपुडी गावची छोटीशी आपली आंबेवळाची जिल्हा परिषद शाळा आणि या शाळेमध्ये प्राथमिक स्वरूपामध्ये स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आज 79वा स्वातंत्र्य दिन संपन्न होत असताना आम्ही सगळे सहकारी मंडळी या ठिकाणी आलो आहे. विद्यार्थ्यांना खाऊ वाटपाच्या निमित्तानं आम्ही खरं तर या ठिकाणी समर्थ फाउंडेशनच्या माध्यमातून आलो आहे. आपल्या खेड तालुक्यातील पूर्व भागातील जवळपास 20,000 विद्यार्थ्यांना समर्थ फाउंडेशनच्या माध्यमातून आज या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं खाऊवाटप करण्याचा संकल्प आमच्या सगळ्या तरुण सहकार्याने त्या ठिकाणी केला आणि तो संकल्प पूर्ण होत असताना आज गेले 3 दिवसापासून आमच्या रुपेश आप्पा घारे, अजित भाऊ घारे, गणेशजी शिंदे, बजरंग साबळे, नितीन आप्पा आवटे, समीर कदम, प्रणव शिंदे, अथर्व हिंगे, संदेश शिंदे आणि विकास शिंदे या 10-12 तरुण सहकाऱ्यांनी मागच्या 3-4 दिवसामध्ये जवळपास 20,000 विद्यार्थ्यांपर्यंत हा खाऊ पोहोचवण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलं. समर्थ फाउंडेशनच्या या सगळ्या सहकाऱ्यांचं मी मनापासून कौतुक करतो. खरं तर खेड तालुक्यातली पूर्व भाग आणि या पूर्व भागातली आपली आंबेवळाची शाळा आणि या शाळेच्या निमित्तानं सगळे ग्रामस्थ, आमचे सगळे वडीलधारी ज्येष्ठ मार्गदर्शक, शिक्षक असतील, शिक्षिका असतील, विशेषतः या विद्यार्थ्यांचं गुणगौरव सोहळा पाहण्याच्या निमित्तानं या स्वातंत्र्य दिनानिमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत या ठिकाणी करतो आणि आपल्या खेड तालुक्यातील समर्थ फाउंडेशनच्या माध्यमातून जवळपास 20,000 विद्यार्थ्यांना खाऊवाटप करण्याचं काम आपण यावर्षी केलं आहे आणि पुढच्याही वर्षी गेल्या अनेक वर्षापासून आपल्या सगळ्यांची परंपरा आहे, पुढच्याही वर्षी देखील आपण हे सगळं करण्याचं काम या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळे निश्चितपणानं विद्यार्थ्यांच्या मध्ये एक वेगळं चैतन्य त्या ठिकाणी दिसून येते आणि खेड तालुक्यासाठी खरं तर आजचा दिवस महत्त्वाचा आहे, कारण स्वातंत्र्य दिन आणि ह्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये, ह्या चळवळीमध्ये या खेड तालुक्याचा एक सुपुत्र हुतात्मा शिवराम हरी राजगुरूंच्या रूपानं खऱ्या अर्थाने त्याचं बलिदान त्या ठिकाणी गेलेलं आहे. आणि खेड तालुक्याला अभिमान आहे की अशा सुपुत्राची जन्मभूमी, कर्मभूमी ही आपले खेड तालुका आहे. म्हणून त्यांच्या पुतळ्याला मानवंदना करून आम्ही सगळी मंडळी इकडे या ठिकाणी आलोय. इथले ग्रामस्थ या सगळ्यांची एक अतिशय खेड तालुक्यातली देखणी शाळा, छोटीशी शाळा, परंतु एक चांगली शाळा आणि नेत्रदीपक पद्धतीने सगळे शिक्षक, सगळे ग्रामस्थ, लोकसहभागातले एक आदर्श शाळा म्हणून या शाळेचा गौरव आपण त्या ठिकाणी करतो. म्हणून आज या शाळेच्या निमित्तानं, विद्यार्थ्यांना भेटीच्या निमित्तानं, ग्रामस्थांना भेटीच्या निमित्तानं आम्ही सगळे मंडळी या ठिकाणी आलोय आणि आपल्या सगळ्यांना या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनापासून सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. आपल्या खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, सभापती म्हणून मी आणि माझे सगळे सहकारी शेतकऱ्यांच्यासाठी, शेतकऱ्यांच्या मुलांच्यासाठी, विद्यार्थ्यांसाठी सातत्याने वेगवेगळ्या स्वरूपाचे कार्यक्रम करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करतोय. पण आजही समर्थ फाउंडेशनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी एक आगळा वेगळा उपक्रम मी त्या ठिकाणी केला आहे. भविष्यामध्ये देखील अशा स्वरूपाचे आगळे वेगळे उपक्रम खऱ्या अर्थानं आमच्या विद्यार्थी बांधवांच्यासाठी करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू, एवढंच आपल्या सगळ्यांना आश्वासित करतो. आपल्या सगळ्यांना 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. आपण सगळे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. आपल्या सगळ्यांचे परत एकदा मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आपला 79वा स्वातंत्र्य दिन आणि या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आपल्या आंबेहोळ शाळेतील मुलांना आणि ग्रामस्थांना शुभेच्छा देण्यासाठी आपल्या खेड तालुक्याचे सभापती Vijaysinh shinde patil यांनी एक आदर्श शाळा म्हणून या ठिकाणी समर्थ फाउंडेशनच्या वतीने मुलांना खाऊ वाटप केलेलं आहे आणि भविष्यात शाळेच्या भौतिक सुविधांसाठी त्यांचं असे मनोगत आलं की शाळेला जी गरज लागेल ती मी पूर्ण करेल आणि त्यांच्या राजकीय भावी वाटचालीस आमचे खरपुडी ग्रामस्थ असतील, आंबेहोळ वस्ती असेल, आम्ही त्यांच्या मागं अगदी सक्षम उभं राहू आणि त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण व्हावी अशी मी दत्तगुरूंच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी त्यांना पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. रामकृष्ण हरी.
भारताचा या ठिकाणी 78वा वर्धापन दिन, त्याचबरोबर 79वा स्वातंत्र्य दिन या ठिकाणी पूर्ण देशामध्ये साजरा होत असताना आपल्या या छोट्याशा शाळेमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंबेहोळ या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होत असताना या ठिकाणी आपल्या खेड तालुक्याचे युवा सभापती, खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे समर्थ फाउंडेशनचे सर्वेसर्वा माननीय विजयदादा शिंदे पाटील या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांनी विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी बिस्किट रुपयाचं खाऊ त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला. त्याचबरोबर सर्व ग्रामस्थांना त्या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर या ठिकाणी शाळेला ज्या ज्या भौतिक सुविधा असतील, इतर काही सुविधा असतील, त्या भविष्यात ज्या ज्या गरजा असतील त्या पूर्ण करण्याचं आश्वासन या ठिकाणी दिलं. त्यांना भावना मी या ठिकाणी दादांना आपल्या पुढील वाटचालीसाठी, राजकीय वाटचालीसाठी त्या ठिकाणी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने, शाळेच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक अशा मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद दादा.
भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंबेहोळ या ठिकाणी खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय विजय शिंदे पाटील या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये उपस्थित राहून सर्व मुलांना खाऊ वाटप केला. त्याच पद्धतीने त्याचप्रमाणे सर्व ग्रामस्थांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देऊन शाळेला पुढील कार्यासाठी अनेक शुभेच्छारूपी आशीर्वाद दिले आणि पुढील शाळेच्या उपाययोजनांसाठी ज्या कोणत्या शाळेच्या गरजा असतील त्या गरजा पूर्ण करण्याचे आश्वासन दिलेले आहे. त्याबद्दल समस्त ग्रामस्थ आंबेहोळ आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यांच्या वतीनं विजय शिंदे पाटील यांचे खूप खूप आभार आणि त्यांच्या भावी राजकीय वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. त्यांचे आशीर्वाद सदैव या खरपुडीकरांवर असावेत अशी अपेक्षा व्यक्त करते आणि सर्व खरपुडी ग्रामस्थ त्यांच्याबरोबर सदैव पाठीशी असतील अशी त्यांना ग्वाही देते.